केंद्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा कुणीही मांडला नाही, सुप्रियाताईंनी मांडला. धनगर आरक्षणाचा मांडला, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा मांडला, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा मांडला. मग बाकीच्यांनी काय केलं? खासदार झाले आणि मी खासदार झालो नाही तर झाले म्हणजे विषय संपला, मिरवायला मोकळे. अरे असं नसतं. मी अनेक खासदार बघितलेत, लोकांचच जात नाहीत, भेटतच नाहीत कोणाला, डायरेक्ट 4.5 वर्षांनी येतात. सुप्रियाताई भेटतात का नाही भेटत? तुमच्या अडचणी समजून घेतात का नाही घेत? त्यामुळे ह्या खासदार होण्यासाठी स्वतःचा स्वार्थ आहे, त्यांना तिथं पद घेऊन लोकांसाठी लढायचंय, पण त्यात तुमचा सुद्धा स्वार्थ आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आणि तिथं संधी तर मिळाली पाहिजे. सुप्रियाताईंना संधी मिळते, बाकी कोणाला संधी मिळत नाही. आणि भाजपच्या खासदारांना तिथं बोलून दिलं जात नाही. आणि भाजप बरोबर जे मित्र पक्ष गेलेत त्यांना वरून आदेश येतो, या विषयावर बोलायचं आणि या विषयावर बोलायचं नाही. आता जर केंद्र सरकारने कामगारांच्या बाबतीत हे धोरणं आणली असतील आणि वरिष्ठ नेत्यांनी हे जर पास केलं असेल तर भाजपाचे खासदार याच्यावर बोलणार का तुमच्या बाजूली? का भाजपच्या मित्र पक्षाचे लोक याच्यावर बोलणार आहेत का?